नमस्कार, सुवर्णा रेसिपीमध्ये मी सुवर्णा तुमचे स्वागत करते. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याला अशा पावसाच्या दिवसात भिजून आल्यावर मस्त घरी चमचमीत तिखट काहीतरी खावंसं वाटतं. कधी कधी भजी बनवायला कंटाळा येतो, म्हणून आज मी तुम्हाला एक मस्त डिश दाखवणार आहे. त्याचं नाव आहे अंडा घोटाळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. इकडे मी एक कढई घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेत आहे. आता त्या गरम तेलामध्ये मी लसूण व 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा चांगला गोल्डन झाला आहे. आता त्यात आपण बारीक चिरलेला टमॅटो टाकणार आहोत. तो देखील कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेणार आहोत. टमॅटो कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये त्यांची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट तयार झाली आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपण त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून त्यात 1 चमचा जिरे व तयार केलेली पेस्ट टाकून ती व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पेस्ट शिजवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व सुके मसाले एकत्र टाकून मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले आपल्याला त्या पेस्टमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. ते आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला कच्चापणा लागणार नाही. तुम्ही बघू शकतात आपली ग्रेव्ही तयार होत आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ते 3 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आपली ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून तयार झाली आहे. आता आपण त्यात बॉईल केलेले 3 अंडे किसून टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला एक वेगळं टेक्स्चर येईल. ह्याचमुळे तर या भाजीचं नाव अंडा घोटाळा म्हणून आहे. आता आपण किसलेले अंडे टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये हलक्या हातांनी मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपण त्यावरून चवीसाठी कोथिंबीर टाकून ते 1 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. ते झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता मी हाफ फ्राय अंड तयार करत आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 चमचे तूप टाकून घेतले आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक कच्चं अंड फोडून टाकत आहे. त्यावरतून मी चवीपुरता चिमूटभर मीठ व चवीपुरता मिरची पावडर टाकत आहे. तुम्ही हे हाफ फ्राय अंड आपण जेव्हा अंड्याची ग्रेव्ही बनवत होते त्यासोबत सुद्धा बनवू शकतात, पण हे मी वेगळं बनवलं आहे. आता आपण तयार केलेली ग्रेव्ही एका प्लेटमध्ये सर्व करून त्यावरून हे तयार केलेलं हाफ फ्राय अंड टाकणार आहोत, जेणेकरून एक भाजीला चांगलं टेक्स्चर व चव येईल.
तुम्ही बघू शकतात आपला अंडा घोटाळा ही डिश तयार आहे. आता तुम्ही ही डिश पावसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. अतिशय सुंदर ही रेसिपी आहे, चवीला अगदी टेस्टी ही रेसिपी. एकदा तुम्ही जरूर ट्राय करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही डिश कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.